नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दहा ठळक मोठ्या घोषणा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग. होय, पीक विम्यापासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही. चला पाहूया पहिली अपडेट. कृषी योजनांची माहिती गाव पातळीवर पोहोचवणार. शेतकऱ्यांना शासकीय योजनांची माहिती गाव पातळीवर मिळावी यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये माहिती फलक लावले जातील आणि शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज मिळावे यासाठी प्रयत्न केले जातील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांच्या मुलांसाठी कौशल्य विकास आणि उद्योग संधी. शेतकऱ्यांच्या मुलांना कौशल्य विकास प्रशिक्षण आणि अन्न प्रक्रिया उद्योगाबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे, जेणेकरून त्यांना शेतीपूरक व्यवसायात संधी मिळेल आणि या ठिकाणी त्यांचा फायदासुद्धा होणार आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. जैविक शेतीला प्रोत्साहन, शेतकऱ्यांचा खर्च होणार कमी, शेतकऱ्यांनी जैविक शेतीकडे वळावे यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहे. यामुळे बियाणे, खते आणि कीटकनाशकावरील खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न या ठिकाणी वाढेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहणार आहोत. चार नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. तर प्रधानमंत्री Pik Vima योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ द्या असे या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. तर शेतकरी Pik Vima योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी अधिकाऱ्यांना विशेष खबरदारी घेण्याच्या सूचनासुद्धा देण्यात आल्या आहे. पीक विम्याच्या लाभाविषयी शेतकऱ्यांना जागरूक करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहणार आहोत. पाच नंबरची अपडेट ही प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर चारा लागवडीसाठी विशेष मोहीम, दुग्ध व्यवसायाला चालना, शेतकऱ्यांना मोफत चारा उपलब्ध करून देण्यासाठी ई क्लास जमिनीवर चारा लागवडीचे नियोजन करण्यात येणार आहे. यामुळे दुधाळ जनावरांसाठी चाऱ्याची कमतरता दूर होईल आणि दुग्ध व्यवसायाला गती मिळेल. आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी कृषी योजनेचा प्रभावी अंमलबजावणीचा निर्णय. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शासनाच्या कृषीविषयक योजनांचा लाभ प्रभावीपणे द्यावा असा महत्त्वपूर्ण निर्णय कै वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनच्या आढावा बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया.
तर शेती डिजिटायझेशनसाठी ॲग्रीस्टॅक योजना शेतकऱ्यांसाठी मोफत ओळख क्रमांक सी एस सी केंद्रातून वितरित करण्याचे काम सुरू असून हा क्रमांक कृषीविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी महत्त्वाचा आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर नैसर्गिक आपत्तीची सहाय्यता अतिवृष्टीग्रस्त एक लक्ष पंचवीस हजार चारशे साठ शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे एकोणसाठ कोटी पंचवीस लक्ष रुपये जमा. उर्वरित लाभार्थ्यांनाही रक्कम थेट खात्यात वर्ग केली जात आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून चव्वेचाळीस हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयाचा लाभ आतापर्यंत झाला असल्याची माहिती या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी देण्यात आलेली आहे. आता पुढची अपडेट पाहूया. तर सिंचन प्रकल्प आणि शेती सुधारणा कृषी मराठवाडा सिंचन प्रकल्पाअंतर्गत पस्तीस गावातील चौदा हजार नऊशे छत्तीस हेक्टर क्षेत्र आणि चोपन्न गावातील दहा हजार आठशे बासष्ट हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. शेतीसाठी आवश्यक पायाभूत सुविधांची उभारणी करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या दहा महत्त्वपूर्ण ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.